एसटी कर्मचाऱ्यांना कोण न्याय मिळवून देणार? सेवाशक्ती संघर्षचे गोपीचंद पडळकर,
की राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जो पगार मिळतोय तो आम्हाला मिळावा.
कृती समितीतील 20च्या वर संघटना,
तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा संघटनेकडून देण्यात आला.
विधानसभेत बोलणारे आमदार बच्चू कडू,
शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं?
एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत म्हणणारे बाळासाहेब थोरात,
की सर्व सदस्य आम्ही हे एसटी महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना चांगलं जीवन मिळालं पाहिजे.
की संघटना विरहित काम करणारे सच्चिदानंद पुरी.
सच्चिदानंद पुरी यांचं अगदी शोले स्टाईल आंदोलन.
कोण एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार? एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी आमदार बच्चू कडू हे नेतृत्व करणार अशी एक बातमी आहे.
एसटी कर्मचाऱ्याचा काय राजीव दिवसभर निरात्या छातीले माती लावून ड्रायव्हिंग करतात, पगार लय कमी आहे.
तर महाराष्ट्रामध्ये 2024ची विधानसभा निवडणूक ऑक्टोबर महिन्यात लागणार आहे.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे.
सेवा शक्ती संघर्षाच्या वतीने एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग मिळावा, त्यासोबतच इतर मागण्या मिळाव्या म्हणून 35 दिवस सेवा शक्ती संघर्ष संघटनेचे सरचिटणीस 35 दिवस बेमुदत आमरण उपोषण केले. तरी देखील एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात 7वा वेतन आयोग पडू शकला नाही.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एसटी संघटनेच्या उपोषण करणाऱ्या कर्मचाऱ्यांची तब्येत खालावली. मागील 28 दिवसांपासून सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न सर्वच महाराष्ट्रातील नेत्यांना ओळखीचा असला तरी तो प्रश्न मनातून सोडवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाच्या मंत्र्यांकडून केला जात नाही. आत्ताचीच बातमी आहे की वीज कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून त्यांच्या पगारामध्ये भरघोस वाढ करण्यात आली. त्यांच्या मूळ वेतनामध्ये 19% वाढ करण्यात आली. त्यांच्या सर्व भत्त्यांमध्ये 25% वाढ करण्यात आली. परिवीक्षण कालावधीसाठी 5,000 रुपयांची वाढ करण्यात आली आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांचा भत्ता 500 वरून 1,000 रुपये करण्यात आलाय.
वीज कर्मचाऱ्यांसाठी ही खुश खबर आहे, कारण तिन्ही कंपन्यांच्या वेतनात भरघोस वाढ करण्यात आलेली आहे.
ही एवढी मोठी भरघोस वाढ वीज कर्मचाऱ्यांसाठी मिळू शकते, तर मग एसटी कर्मचाऱ्यांसाठी का मिळू शकत नाही? हे खरं आहे की मंत्र्यांच्या चालकाला 40,000च्या वर पगार असतो आणि एसटी कर्मचाऱ्यांना मात्र त्यांच्या कामाचा मोबदला चांगल्या प्रकारे मिळत नाही.
तर मंत्र्याच्या चालकाला 40,000 आणि एसटी कर्मचाऱ्याला 12,000 रुपये पगार हे चुकीचे आहे.
काही एसटी कर्मचारी असे देखील म्हणत आहेत की कृती समिती ही एसटी कर्मचाऱ्यांची फसवणूक करत आहे. तर काही एसटी कर्मचारी असे म्हणत आहेत की सत्तेमधील नेत्यांना आंदोलने किंवा संप करण्याची काय गरज, त्यांच्या जर मनात असेल तर ते सरकारशी चर्चा करून एसटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडायला लावले असते, परंतु हा नुसता स्टंट आहे, अशा प्रकारचेही काही एसटी कर्मचारी बोलत आहेत.
राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
बच्चू कडूंनी एसटी कर्मचाऱ्यांसाठी मांडलेला प्रश्न हा सर्व एसटी कर्मचाऱ्यांमध्ये व्हायरल झाला आहे. त्यांनी बोललेल्या विधानामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये त्यांचे कौतुक केले जात आहे. त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी विनंती महामंडळातील सर्व एसटी कर्मचारी करत आहेत.
सच्चिदानंदपुरी टावरवर चढून एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग मिळाला पाहिजे म्हणून आत्मक्लेश आंदोलन केले. त्याचा परिणाम आता 19 तारखेला मुख्यमंत्री साहेबांसोबत सच्चिदानंद पुरी यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये फक्त मुद्दा एकच असणार आहे, तो म्हणजे 7वा वेतन आयोग, असे सच्चिदानंद पुरी यांनी म्हटले. एसटी कर्मचाऱ्यांचं याबद्दल काहीच मत नाही की कृती समितीने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला अथवा सेवाशक्ती संघर्ष या संघटनेने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला किंवा प्रहारचे बच्चू कडू यांनी एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला किंवा सच्चिदानंद पुरी या एका एसटी कर्मचाऱ्याने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला, याबद्दल एसटी कर्मचाऱ्यांचं काहीही दुमत नाही. कोणीही यावे आणि एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशीच भूमिका सर्व एसटी कर्मचाऱ्यांची आहे. आता हे बघणं महत्त्वाचं आहे की बाळासाहेब थोरातांनी म्हटलेलं हे वाक्य की आम्ही एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्याबाबत सकारात्मक आहोत, आता यावेळी कळून येईल की 19 तारखेला सच्चिदानंद पुरी यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्यानंतर 7वा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लिखित स्वरूपात मुख्यमंत्री देतील किंवा नाही हे त्यावेळी खरे ठरेल.
असं निदर्शनाला येतं की सर्व सदस्य आम्ही हे एसटी महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले.
कित्येकदा एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराची तारीख ओलांडून सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही. आता एवढे मोठे आंदोलनाचे वातावरण आहे तरी देखील 7 तारीख उलटून गेली तरी एसटी कर्मचाऱ्यांना पगार मिळाला नाही, हे दुर्दैव आहे. काही एसटी कर्मचारी बच्चू कडूंना पुढाकार घ्यावा अशी विनंती करत आहेत. बच्चू कडूंना आम्ही शेवटपर्यंत साथ देऊ, त्यांना कधीही सोडणार नाही आणि इथून पुढच्या काळात त्यांच्या आमदारांची संख्या वाढवून देण्यात आमचा हात राहील, अशा प्रकारे सर्व एसटी कर्मचारी मत मांडत आहेत. फडणवीस साहेबांनी वीज कर्मचाऱ्यांसाठी विशेष वेतन श्रेणी लागू केली, परंतु एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी विशेष वेतन श्रेणी कधी लागू करतील हे बघणे फार महत्त्वाचे आहे.
महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतन पुनर्निर्धारण बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय.
कामगाराच्या न्याय मागणीसाठी संयुक्त कृती समिती 9 आणि 10 तारखेला चलो आझाद मैदान अशा प्रकारे हाका मारत आहे, परंतु या कृती समितीच्या हाकांना किती एसटी कर्मचारी प्रतिसाद देतील हे बघण्यासाठी फक्त एकच दिवस बाकी आहे. कारण कृती समितीवर नाराज भरपूर एसटी कर्मचारी झाले आहेत. त्यांचे म्हणणे असे आहे की 13 वेगवेगळ्या मागण्यांपेक्षा फक्त एकच मागणी 7वा वेतन आयोग मिळावा हीच मागणी लावून धरली असती तर सर्व एसटी कर्मचारी त्यांच्या मागे उभे राहिले असते, सरकारला झुकवले असते, असे एसटी कर्मचाऱ्यांचे मत आहे. जर या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग मिळाला नाही तर सर्व एसटी कर्मचारी त्यांच्या परिवारासह या विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकतील असे काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांची मागणी फक्त हीच आहे.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन.
एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा व इतरही काही मागण्यासाठी 17 जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. त्या संपाचे नेतृत्व गोपीचंद पडळकर करत आहेत. त्यांच्याकडून एसटी कर्मचाऱ्यांना हीच अपेक्षा आहे की आता तरी गोपीचंद पडळकर यांच्याकडून एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे, अन्यथा गोपीचंद पडळकर यांच्यावर विश्वास ठेवण्याची ही शेवटची संधी आहे.
संपाचा इशारा पाहायला मिळतो. एक दिवसीय संपाचा इशारा देण्यात आला. 17 जुलै 2024 रोजी म्हणजेच ऐन आषाढी एकादशी दिवशीच पडळकरांच्या संघटनेकडून संपाचा इशारा.
दादा भुसे यांनी एसटी कर्मचाऱ्यांची काहीच माहिती न घेता सभागृहामध्ये वक्तव्य केले, त्याबद्दल एसटी कर्मचारी त्यांच्यावर नाराजी व्यक्त करत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा मुद्दा ज्वलंत असताना महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समिती या संघटनेने एसटी बँक वाचली पाहिजे यासाठी आंदोलन केले. या संघटनेच्या नेत्यांना एसटी कर्मचाऱ्यांचं काहीही पडलं नाही, त्यांचा फक्त एसटी बँकेवर डोळा आहे, त्यांना एसटी कर्मचाऱ्यांचं काहीही देणं घेणं नाही, ते आतापर्यंत एसटी कर्मचाऱ्यांचं वाटोळच केलेले आहेत असे काही एसटी कर्मचारी त्यांच्यावर टीकास्त्र सोडत आहेत.
गेली 70 वर्ष नंबर 1 ची असणारी पगारदार बँक.
मंडळी, सर्व एसटी कर्मचाऱ्यांची मागणी फक्त सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे हीच आहे आणि ही असलीही पाहिजे, कारण वेतनाच्या बाबतीत इतर महामंडळाच्या तुलनेत एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना अत्यंत कमी पगार मिळतो. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांची मागणी ही रास्त आहे, त्यामुळे घाबरून जायचे काहीही कारण नाही. जो कोणी पुढाकार होऊन लढेल त्यांना पाठिंबा द्या, पुढे काय निर्णय होतो ते बघा. आणि मी म्हटल्याप्रमाणे बच्चू कडू यांना पुढाकार घेऊन एसटी कर्मचाऱ्यांसाठी लढा देण्यास पुढे करा. जोपर्यंत ते पुढे येणार नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही असेही चित्र दिसत आहेत, कारण अत्यंत पोटतिडकीने एसटी कर्मचाऱ्यांसाठी लढणारा एकच माणूस आतापर्यंत दिसून आलाय.
लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला.
मंडळी, जाता जाता एवढंच, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी हे यूट्यूब चॅनल खूप प्रयत्न करत आहे, त्यामुळे सर्व एसटी कर्मचाऱ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला काम करण्यास ताकद द्या. खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये.
शासनानं जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं?